संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी खरेदी विक्री करा व प्रॉपर्टी भाड्याने द्या. आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. तसेच एजंटकडे असलेल्या प्रॉपर्टीला ग्राहक मिळेल. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. आमच्या ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे आज आपल्यासाठी 2 BHK row house विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. आणि या 2 BHK row हाऊसच्या समोरील बाजूला अशा प्रकारे गेट आहे. तसेच या बाजूने हॉलकडे सुद्धा जाण्यासाठी एक डोर सोडण्यात आलेला आहे. तर आता आपण गेटमधून या ठिकाणी एंट्री करणार आहोत. तसेच या ठिकाणी 2000 लिटर पाण्याचा टँक, तसेच या ठिकाणी बोरचं सुद्धा पाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच बाहेरून या ठिकाणी पायऱ्या आहेत, जेणेकरून वरच्या बाजूला आपण किरायदार वगैरे ठेवू शकतात. तर आता आपण या 2 BHK row हाऊसच्या हॉलपासून सुरुवात करणार आहोत. या बाजूने सुद्धा या हॉलला एंट्री आहे. तसेच बाहेरून सुद्धा या समोरील डोरने आपण या ठिकाणी येऊ शकतात. या ठिकाणी फुल्ली फर्निचर केलेला हा 2 BHK row house विक्रीसाठी आहे. वरील बाजूला आकर्षक अशी POP या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच एल शेपमध्ये सोफा, तसेच या ठिकाणी सुद्धा फर्निचरचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच या 2 BHK जो रो हाऊस आहे, या ठिकाणी सोलार बसवण्यासाठी अप्रुव्हल सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसेच या 2 BHK row हाऊसचा हॉल पाहिल्यानंतर या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूममध्ये सुद्धा फर्निचरचा वापर करण्यात आलेला आहे. तसेच वरील बाजूला आकर्षक अशी POP सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी हा टेबल आपण फोल्ड करू शकतात. फोल्डेबल असा हा टेबल आहे, जेणेकरून या ठिकाणी आपण मुलांचं स्टडी किंवा डायनिंग या ठिकाणी करू शकता जेवणासाठी. तसेच या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच या ठिकाणी किचन, तसेच देवघर, तसेच धुनी भांडी धुण्यासाठी पाठीमागे युटिलिटी एरिया, तसेच या ठिकाणी चिमणी सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे.
तसेच याही किचनमध्ये वरील बाजूला रॅक्स वगैरे काढण्यात आलेले आहेत. या 2 BHK row हाऊसची साईज 18 बाय 40 आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आता आपण ग्राउंड फ्लोअरवरील 1 BHK block पाहिल्यानंतर आता वरील एक मास्टर बेडरूम पाहणार आहोत. खाली आपल्याला हॉल, किचन, बेडरूम आणि कॉमन टॉयलेट बाथरूम पाहायला भेटल्यानंतर आता वरील बाजूला सुद्धा आपल्याला एक मास्टर बेडरूम, त्यामध्ये सुद्धा कॉमन टॉयलेट बाथरूम, तसेच वर छत आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे. वरील बाजूला सुद्धा या ठिकाणी POP करण्यात आलेली आहे आणि या बेडरूमला बाल्कनी सुद्धा देण्यात आलेली आहे. समोरील बाल्कनी आपण पाहू शकता. ओनरने या 2 BHK row हाऊसची किंमत ही 62 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. या 2 BHK row हाऊसचं लोकेशन हे जुना रेणापूर नाका तसेच आंबेजोगाई रोड पासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती पाहायला भेटणार आहे. तसेच वास्तुशास्त्राप्रमाणे या ठिकाणी या 2 BHK row हाऊसचं बांधकाम तसेच याची दिशा पश्चिम आणि याच्या ग्राउंड फ्लोअरला आपला 2000 लिटर पाण्याचा टँक तसेच छतावरती 1000 लिटर पाण्याचं सिंटॅक्स हे बसवण्यात आलेले आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. तसेच आमच्याकडे आलेल्या नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्याला भेटून जाईल. त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर 94040 26940 यावरती हाय तसेच आपलं बजेट, लोकेशन याची माहिती द्या, जेणेकरून आमच्याकडे आलेल्या प्रॉपर्टीची सर्वात आधी माहिती आपल्याला दिली जाईल. जय हिंद, वंदे मातरम.